वीर नायक विदर्भातील प्रत्येक बातम्या आंबेडकी घराणं प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व जनतेला विनंती आहे की सध्या बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष हे येत्या पंधरा तारखेला दुपारी बारा वाजता नांदगाव खंडेश्वर येथे भोबे जाहीर सभेकरिता येत आहे आपल्या सर्वांना विनंती आहे ही सभा फार लाख मोलाची आहे त्याच कारण असं की ज्या नेत्याने सर्व महाराष्ट्राच्या नेत्यांना असं वाटत होतं की ऑपरेशन झालं हार्ट सर्जरी झाली आता नेते आठ पंधरा दिवस फिरणार नाही तिसऱ्या दिवशी या चळवळीतला माझा कार्यकर्ता निवडणुकीत उभा आहे या चळवळीवर प्रेम करणार जनता भ्रमित होऊ नये म्हणून ही सभा आहे म्हणून मित्रांनो आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतोय वयाच्या चौऱ्याहत्तर वर्षी सध्या बाळासाहेब आंबेडकर तुमच्या दरवाजा आणि सत्तर वर्षापासून जे सत्तेचं स्वप्न आपण बघतोय त्याच्या पूर्तीसाठी ही जाहीर सभा आहे म्हणून आपल्या सर्वांना हाक देतो आहे या वंचित बहुजन आघाडीच्या भव्य सभेसाठी आपल्या सर्वांना ही सभा अद्भुतच नाही तर अविस्मरणीय झाली पाहिजे कारण बाबासाहेबांना आपण बघितलेलं नाही आणि बाळासाहेबांसोबत काम करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे आणि त्यातल्या त्या ही आत्ताची धाडस आणि त्यानंतर लगेच आपल्या इथे सभा म्हणून आपल्या सर्वांसाठी ही लाख मुलाची सभा आहे मित्रांनो आपल्या सर्वांना माझ्या मतदार मत संघातील माय माऊलींना तरुणांना आणि जे खऱ्या अर्थानं चळवळीत त्यांनी आपलं आयुष्य संपूर्ण त्याग केला आहे त्या सर्वांना विनंती करतो आहे येत्या पंधरा तारखेला दुपारी बारा वाजता नांदगाव खंडेश्वर इथे आपल्याला यायचं आहे आपलं सर्वांचं सर्च स्वागत जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र